गाईज, तो आलाय. Motorolaच्या मागच्या वर्षीचा बेस्ट सेलर परत आलाय एक नवीन अपग्रेड घेऊन. नमस्कार मंडळी, मी बोलवत आहे आज सगळ्या स्मार्टफोन लवर्सना, कारण की Motorola Edge fifty Fusion आलाय आणि तो खूपच भारी आहे. ह्यात आहे सगळ्या अशा गोष्टी ज्या आपल्याला एका स्मार्टफोनमध्ये हवंय. पण त्याबद्दल अजून जाणून घेण्यापूर्वी आपण जाणून घेऊया की जनरली लोकांना काय हवं असतं एका स्मार्टफोनमध्ये. आज मी आली आहे मुंबईमध्ये आणि आपण जाणून घेऊया की मुंबईकरांना काय वाटतंय ह्या भन्नाट फोनच्या भारी फीचर्स बद्दल. तुझ्या स्मार्टफोनची किंमत किती आहे?
बावीस हजार रुपये.
नाईन्टी थाउजंडचा फोन आहे.
माझा फोन एटीन केच्या आसपासचा आहे.
तर सत्तर हजाराचा आहे.
तुम्ही खुश आहात का तो फोन वापरून, का तुम्हाला अजून भारीतला फोन हवाय?
महागातला फोन हवा आहे, but budget issue.
Pocket money वगैरे थोडा, त्यामुळे मी अजूनपर्यंत नाही घेतला आहे.
पॉकेट मनी घेतल्यावर मी एक्सपेन्सिव्ह स्मार्टफोन.
मग तुम्ही असा कधी विचार केलाय का की एखादा असा स्मार्टफोन असावा ज्याच्यामध्ये आपल्याला हवे असलेले सगळे फीचर्स असावेत, पण तो आपल्या बजेटच्या आतमध्ये पण असावा?
ते कोणाला नाही हवं असतं, ते तर सगळ्यांनाच हवं असतं, तसंच हवं असतं इव्हन.
पण असं काय फोन एक्झिस्ट करत नाही. हाय एंड फोन्स महाग भेटतात.
आजकालचे सगळेच फोन एक्सपेन्सिव्ह.
आणि जर मी तुम्हाला सांगितलं की Motorola Edge fifty Fusion मध्ये त्या सगळ्या गोष्टी आहेत जे आपल्याला हव्यात, अगदी ऑसम कॅमेरा ते अमेझिंग डिझाईन पर्यंत, आणि ते पण आपल्या बजेटमध्ये बसणार.
मी खूपच खुश होईल, तो माझ्या बजेटमध्ये पण राहील आणि मी तो घेऊ पण शकेल.
बजेट फ्रेंडली असेल आणि चांगली क्वालिटी पण असेल तर मला आवडेल.
That's completely impossible.
असं कधी झालंय का की रात्रीचे आपण फोटोज काढतो किंवा लो लाइटिंग सेटअपमध्ये आपण फोटोज काढताना स्मार्टफोनचा कॅमेरा नीट ते कॅप्चर करू शकत नाहीये?
नॉर्मली माझ्या मोबाईलमध्ये तर खूप प्रॉब्लेम होतो.
Always struggling for that.
बहुतेक फोन्समध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम पाहिला आहे की नाईटचे जे फोटोजची जी क्लॅरिटी एक्सपेक्टेड असते आपल्याला, ती येत नाही.
हां, असं खूपदा झालेलं आहे, नाही होत ते कॅप्चर.
हा बघा, कशी वाटली ह्याची डिझाईन आहे ना प्रीमियम आणि stylish. Motorola Edge fifty Fusion मध्ये fifty M P Sony Lytia seven hundred C sensor असल्यामुळे ह्याच्यामधले काळोखातले काढलेले किंवा लो लाईट सेटअपमध्ये किंवा रात्री काढलेले फोटोज पण खूप सुंदर येतात.
That's like impossible thing आहे, but I need to check this then.
ह्याचं premium endless edge design soft vegan leather finish सोबत येतं, जे खूपच सुंदर दिसतं.
जर हा फोन पाण्यात पडला तर?
तुला घाबरायची काहीच गरज नाहीये, कारण की ह्याचा I P sixty eight rating आहे, ज्यामुळे जरी चुकून पडला पाण्यात फोन तर त्याला काहीच होणार नाही. इनफॅक्ट पाण्याच्या खाली पण हा वर्क होतो.
अनबिलिव्हेबल होत आहे माझ्यासाठी.
चांगले नवाई वाटते मला असं.
खूपच चांगले, आता काहीच भीती नाही, म्हणजे पाण्यात पडलं तरी काहीच भीती नाही.
आणि ह्या फोनमध्ये सगळ्यात तुम्हाला आवडणारी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, की हा आपल्या बजेटच्या आतमध्ये येतो. आपण एक छोटासा गेस गेम खेळूया का? काय वाटतं, ह्या फोनची किती किंमत असेल?
Thirty five to forty forty five thousand.
Forty five thousand.
Forty to fifty.
Forty five to forty five.
खरं तर हे आहे की Motorola Edge fifty Fusion फक्त वीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये.
फक्त वीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये.
Oh my God, oh my God.
Motorola Edge fifty Fusion आपल्याला हवे असलेले सगळे फीचर्स आहेत, ह्याबद्दल प्रश्नच नाही. चला तर मग तयार व्हा हा Motorola बेस्ट सेलर विकत घेण्यासाठी, जो तुम्हाला मिळतोय धमाकेदार ऑफर सोबत Flipkartवर येत्या बावीस मेला दुपारी बारा वाजल्यापासून. अरे, तुम्ही अजून इथेच आहात? चला, Motorola Edge fifty Fusion विकत घेऊया आणि एक ग्रेट स्मार्टफोन एक्सपिरियन्स एन्जॉय करूया. चला.